नमस्कार, मी अनिल आबाजी पाटील, जनहित पक्षाचा उपजिल्हाध्यक्ष, शिरापूरमधून बोलतोय. आपल्या सोलापूरच्या पोलीस अधीक्षक साहेबांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. डी वाय एस पी साहेबाचंही अभिनंदन करतो. मोहोळचे पोलीस निरीक्षक यांचंही अभिनंदन करतो व तसेच भोसले साहेब, साठे साहेब, डी बी टॉपचे सावंत साहेब असू सर्व अधिकाऱ्याचंही मी आभारी व्यक्त करतो. का तर ह्या चार ते पाच महिन्यात मोहोळ तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यात जे शेतकऱ्याच्या जनावरं चोरीच्या घटना वारंवार वाढलेल्या होत्या आणि पोलीस स्टेशनला मोहोळच्या एफ आर नोंद झालेल्या होत्या, त्या अनुषंगानं पोलीस प्रशासनानं दमदार कामगिरी करून या गाई चोरासांचा छडा लावला. चार आरोपीला गजाआड केलं. चार आरोपी फरार आहेत आणि पंचवीस ते तीस काल पॉट पंचनामे पोलीस प्रशासनानं केले. त्याबद्दल शेतकऱ्याची जे जनावरं चोरीला गेलेले आहेत, प्रामाणिकपणे पोलिसांनी काम केलं, त्यामुळं पोलिसाचं आभार मानणं ही आपलंच नागरिकाचं काम आहे. म्हणून माझी सर्व पत्रकार बांधवाला ही विनंती आहे, एक आपल्या पोलिसांनी चांगली कामगिरी केलीनंतर त्यांना शब्बासकी देणं हे आपलंच काम असतं. एखादं वाईट काम केल्यानंतर आपण कसं पोलिसावर शिंतोडे उडवतो, त्याप्रमाणे चांगलं काम केल्यावर सुद्धा पोलिसाला शब्बासकी देणं हे आपलंच काम असतं. म्हणून आपल्या मोहोळ पोलिसाचे जेवढ्या शेतकऱ्याच्या गाया चोरीला गेलेल्या आहेत त्याचा छडा लावलेला आहे. पुढील तपास अनेक चालू आहे. तर.